नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी, आपण पाहताय JAN MAN TAK Marathi. आपण या अगोदर दोन ते तीन बातम्या या आमरण उपोषणाच्या दाखवल्या होत्या. आपण अ, दोन दिवस झाल्यानंतर दाखवल्या, तीन दिवस झाल्यानंतर दाखवल्या. आज जो या आमरण उपोषणाचा आहे, जे मातंग समाजाचे बांधव अबकड वर्गीकरणासाठी आज अ, जे आठ दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये आमरण उपोषणासाठी जे अंगदजी वाघमारे बसले होते, आज अ, त्यांना जे असेंब्लीमध्ये म्हणजे सभागृहामध्ये अ, माननीय अमित देशमुख यांनी तो प्रश्न उपस्थित केला. त्यानंतर सगळी यंत्रणा अ, आज कुठंतरी हलताना दिसते. प्रशासनाचे लोक आज या अ, म्हणजे इथं ज्या अ, स्टेजवरती आलेत, एकंदरीत नेमकं काय त्यांची भूमिका आहे किंवा अ, आता अंगदजी वाघमारे त्यांच्या उपोषणावरती त्यांची भूमिका काय मांडणार, त्यांच्याबद्दल आपण थोडक्यात त्यांच्याकडनं त्यांचं म, प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार. काय सांगाल, आज अ, प्रशासनातील लोक तुमच्यापर्यंत आलेत, तुमची जी भूमिका होती किंवा तुमची जी मागणी होती, जी तीन मागण्या होत्या त्यावरती तुम्ही ठाम असणार आहेत का पुढचा निर्णय काय असणार आहे?
आमच्या जे तीन मागण्या होत्या त्या मागण्यावर लातूर शहराचे माननीय आमदार अमितजी विलासरावजी देशमुख साहेब यांनी बारा बारा दोन हजार तेवीस रोजी विधानभवनमध्ये प्रश्न मांडल्यामुळं सरकारला जाग आली आणि सरकारला जाग आल्यामुळं सरकारनं या आंदोलनाची गंभीर दखल घेतली आणि आता सरकारचा निरोप घेऊन माननीय उपजिल्हाधिकारी आदरणीय ढगे साहेब आणि त्यांची टीम या ठिकाणी आलेली आहे. आता त्यांचं जे काही पत्र आहे ते पत्र आमचे समाज बांधव वाचून बघतील आणि समाज बांधव जे काय सांगतील ती पुढं आंदोलन राहील किंवा स्थगित होईल.
काय मुख्यमंत्र्यांनी काय अ, काय आश्वासन दिले, काय तुमच्यापर्यंत काय?
काय आश्वासन दिले ते आता आदरणीय माजी कलेक्टर साहेब आलेले आहेत, आता ती पत्र आम्ही वाचून आमचा पुढचा निर्णय राहील.
आता काय सध्या सुरू आहे महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या खूप गाजतोय, त्याचबरोबर ओबीसीचा आहे, त्यानंतर आता मातंग समाजाचे बांधव लातूर जिल्ह्यातल्या कलेक्टर ऑफिस समोर आमरण उपोषणासाठी बसले होते. हा समाज खूप संख्येनं अधिक आहे, मात्र त्यांचं जे त्यांना जे वाट्याचं किंवा त्यांच्या हक्काचं जे अ, वर्गीकरणाचं जे अ, आरक्षण आहे ते त्यांना मागणीसाठी ते आज बसले होते. आज कुठंतरी ती अ, असेंब्लीमध्ये तो प्रश्न उपस्थित झाला, त्यानंतर सगळी यंत्रणा हलली आणि यंत्रणा हलल्यानंतर आता आठ दिवसानंतर अंगदजी वाघमारे जे लहुजी सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांच्या उपोषणावरती नेमकं आता पुढे निर्णय काय होईल हे पाहणं गरजेचं आहे. काय सांगाल, अ, एकंदरीत अ, मातंग समाज हा वेळोवेळी मागणी करत असतो की आम्हाला अबकड वर्गीकरण करा, अबकड वर्गीकरण करा, मात्र प्रशासनातील अ, प्रशासनातील जे लोक आहेत अ, ते कुठंतरी चालढकल करताना दिसतात काय सगळ्या गोष्टीवरती?
आज खऱ्या अर्थानं अंगद वाघमारे सरांनी उपोषण मातंग समाजाच्या अबकड वर्गीकरण आणि मातंग समाजाचे एक तीन महत्त्वाचे मुद्दे घेऊन या ठिकाणी आज नववा दिवस आहे जवळपास ते उपोषणाला बसलेले आहेत.
या उपोषणाची नोंद आदरणीय पालकमंत्री, माजी पालकमंत्री आमचे लातूर शहराचे आमदार आदरणीय अमित भैयांनी विधानसभेत सुद्धा याची नोंद घेतली आणि विधानसभेमध्ये हा विषय गाजला. त्यानंतर आज म पालकमंत्र्याचं पत्र घेऊन या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी ढगे साहेब, त्याचबरोबर दिवे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आम्ही सर्व समाज बांधवसुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. याचबरोबर शहराचे काँग्रेस पक्षाचे प्रमुखसुद्धा आज या उपोषणाला उपोषणास्थळी या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी आदरणीय अंगद भाऊंना विनंती करणार आहोत की उपोषणाचे कुठल्याही आंदोलनाचे काही टप्पे ठरलेले असतात, त्या टप्प्याप्रमाणे आपण आंदोलन केलं तर ते आंदोलन व्यवस्थित सुनियोजित आंदोलन मानलं जाईल. आणि आम्हाला अंगद भाऊचा जीवसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे, कारण आज या ठिकाणी अंगद भाऊ गेले आठ दिवस उपोषणाला बसलेत. काल डॉक्टरनी माहिती दिली की आपण आणखीन जर काही दिवस या ठिकाणी राहिला तर आपल्या किडनीवर त्या ठिकाणी इजा होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आम्ही सर्व समाज बांधवसुद्धा या ठिकाणी अंगद भाऊंना विनंती करण्यासाठी आलोत. दखल घेऊन भविष्यात लवकरात लवकर सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी माझी विनंती आहे की आपण लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेबांसोबत या विषयावर बैठक लावावी आणि या बैठकीच्या अनुषंगाने आम्ही पुढचा निर्णय घेऊ असं या ठिकाणी मी या अंगद भाऊंना बी नमूद करतो आणि सर्व पत्रकार बांधवांना सुद्धा या ठिकाणी आपण आलात, या बातमीची आपण दखल घेतला त्याबद्दल मी आपले सुद्धा आभार, काँग्रेस पक्षाचे सुद्धा या ठिकाणी मी आभार, अमित भैयाचे सुद्धा या ठिकाणी मी आभार मानेन आणि अंगद भाऊंना विनंती करेन की आपण हे उपोषण माघारी घेऊ आणि दुसऱ्या टप्प्याची तयारी या उपोषणाच्या माघारी घेऊन आपण चालू करावी अशी विनंती मी या ठिकाणी करतो. धन्यवाद.
एकंदरीत समाज हा विखुरलेला आहे. काय किती दिवस आंदोलन करणार? प्रत्येक वर्षी म्हणले पुन्हा पुन्हा आंदोलन, पुन्हा पदयात्रा, पुन्हा मोर्चे.
मातंग समाजाच्या अनेक प्रश्न आहेत. जोपर्यंत कसं आहे, एस सीमध्ये आतापर्यंत भारत स्वातंत्र्य झाल्यापासून आज तक जो तेरा टक्के आरक्षणापैकी मातंग समाजाला लाभच भेटला नाही. काही जाती आहेत एक दोन, त्याचाच लाभ भेटलेला आहे. आणि एस सीमधला मोठ्या मोठ्या प्रमाणातला ही मातंग समाज आहे. त्याच्याम त्याच्यामुळं मातंग समाजाची प्रमुख मागणी आहे की एस सीमध्ये अ ब क ड वर्गीकरण झालं पाहिजे. त्यामुळे एस सीच्या प्रत्येक जातीला, जसं होलार राहो, हिंदू खाटीक राहो, भंगी राहो, कैकाडी राहो आणि लिंगडे राहो, अशा अनेक जाती आहेत जी छोट्या छोट्या जाती आहेत, त्यांना आज आजही भंगी राहो, अशा अनेक जाती आहेत, त्यांना न्याय भेटला नाही. आणि एस सीमध्ये मोठ्या प्रमाणात जात म्हणजे मातंग समाज आहे. हे सुद्धा कुठेतरी एक वंचित आहे, वंचितामधली सुद्धा वंचित जात आहे. त्यामुळे मातंग समाजाची एकच मागणी आहे प्रमुख, आमची आमची एकच भूमिका आहे की मातंग समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, एस सीमध्ये अ ब क ड वर्गीकरण झालं पाहिजे आणि
पुढची भूमिका काय असेल आता?
अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने आ आर टीची स्थापना झाली पाहिजे आणि ह्या प्रमुख मागण्या आहेत. आणि जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होणार नाहीत, मातंग समाजाच्या मागण्या खूप आहेत की बा मुंबई विद्यापीठाला डॉ डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नाव द्यावं, लोक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाला एक हजार कोटीचं बजेट द्यावं, अशा खूप मागण्या आहेत. पण जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत मातंग समाज शांत बसणार नाही. येणाऱ्या येणाऱ्या काळात प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल. कारण काल परवाच कालच मातंग समाजाचा हिवाळी अधिवेशनावर खूप मोठा मोर्चा झालेला आहे. येणाऱ्या काळात उपोषणं, आंदोलनं आणि येणाऱ्या काळात तीव्र असे आंदोलनं मातंग समाज करेल आणि याची शासनाने जर दखल नाही घेतली तर शासनाला याचे परिणाम भोगावे लागेल, असं मी ठाम मातंग समाजाच्या वतीने बोलतो.
झालेला दिसतोय. आपल्यासोबत काही व जे समाज बांधव वयस्कर आहेत, आपण त्यांच्याकडे त्यांची थोडक्यात प्रतिक्रिया त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया घेणार. ते लहुजी सैनिक शक्तीचे राष्ट्रीय अध्यक्ष गाडेकर सर आहेत. त्यांनी हा बराच काळ पाहिला ह्या आरक्षणाचा, वर्गीकरणाचा. नेमकं एकंदरीत हे अबकड आरक्षण नेमकं काय आहे आणि त्यांची मागणी कशासाठी आहे? कारण हे सध्या आरक्षणामध्ये आहेत, आरक्षणामध्ये असताना देखील मग या समाजाला अबकड आरक्षणाची नेमकी कशासाठी गरज आहे हे अत्यंत जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आंदोलन, उपोषण, मोर्चे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात, मात्र त्याची नितांत गरज कशी आहे त्यांच्याकडनं विचारणा करणार. काय सांगाल, आज महाराष्ट्रामध्ये मराठा समाज ज्या पद्धतीनं त्यांच्या आरक्षणासाठी जो उप आंदोलन करतोय, सभा घेतोय, त्याचबरोबर ओबीसी झाला, आता त्यानंतर मातंग समाजाचे बांधव आता आमरण उपोषण करताना आठ दिवस त्यांचा आठवा दिवस आहे. आपण ही आपल्या त्या संघटनेच्या वतीनं नागपूरमध्ये जवळपास सत्तावीस दिवस काहीतरी पदयात्रा काढली, जे अध्यक्ष आहेत त्यांनी, हे नेमकं कशाबद्दल आणि काय गरज आहे, नितांत गरज आहे अबकड आरक्षणाची?
खरं तर विविध जाती आता आरक्षण मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहेत. मराठा समाजाचं आंदोलन आपण पाहत आहोत. सत्ता संपत्ती असूनही आज आरक्षणाच्या मागणीसाठी हा समाज रस्त्यावरती उतरलेला आहे. खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातला मराठा समाज आहे तो अतिशय दारिद्र्यामध्ये आहे, मागासलेला आहे. त्यांचीही मागणी रास्त आहे, त्यांना ते आरक्षण मिळालं पाहिजे ही भावना आहे. त्याचबरोबर अनेक समाज पुढे येऊन मागणी मागत आहेत, परंतु अनुसूचित जातीमधील जो मातंग समाज आहे गेल्या कित्येक दिवसापासून तो या प्रश्नासाठी मात्र जागृत झालेला आहे. समाजातला तरुण त्याला असं वाटतं की सामाजिक न्यायाच्या भूमिकेने जे आम्हाला आरक्षण देण्यात आलेलं आहे, घटनेमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांची इच्छा होती, तो विचार होता की सामाजिक न्याय हा सगळ्या जाती धर्मांना मिळाला पाहिजे, परंतु अनुसूचित जातीच्या या फायद्याचा जर विचार केला तर आम्ही असं पाहतो की अनुसूचित जातीतला फायदा, आरक्षणाचा फायदा केवळ आणि केवळ एकाच जातीसाठी होतो आहे. त्याचं कारणही सबळ आहे. गेल्या कित्येक पिढ्या त्या शिकलेल्या आहेत आणि शिकलेल्या कुटुंबातलेच विद्यार्थी पुढे जाणार, तरुण पुढे जाणार, त्यांना न्याय मिळणार अशा प्रकारची भावना आता मातंग समाजाची झालेली आहे. मातंग आणि तत्सम जातींना या आरक्षणाचा फायदा होत नाही जर सामाजिक न्यायाची भूमिका संविधानाने आम्हाला दिली असेल तर संविधानाचा अर्थ काय? सामाजिक न्याय आम्हाला खऱ्या अर्थाने मिळतोय काय? आरक्षणामध्ये आम्हाला फायदा झालेला आहे का? स्वातंत्र्यापासून आम्ही पाहतो की आरक्षणाचा फायदा मातंग समाजाला झाला नाही आणि म्हणून तमाम मातंग समाज, महाराष्ट्रातलाच नव्हे देशातला जो मातंग मादिगा हा समाज आहे तो सबंध समाज आरक्षण वर्गीकरण झाल्याशिवाय आम्हाला न्याय मिळणार नाही आणि आमचं जीवनमान सुधारणार नाही, समाज सुधारणार नाही, सामाजिक न्याय आम्हाला मिळणार नाही. जोपर्यंत आर्थिक, सामाजिक, राजकीय अशा प्रकारचा विकास होत नाही तोपर्यंत समाज पुढे येणार नाही. समाज जर पुढे यायचा असेल तर इतर समाजाबरोबर त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि हा न्याय मिळत नाही आणि म्हणून सबंध समाज, समाजातले तरुण या प्रश्नासाठी आता उग्र झालेले आहेत.